Kailas Wavhal या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. Kailas Wavhal या यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत एक माहिती, आज नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत आहे. या माहितीचं नाव आहे मुळेद. या मुळेद औषधावरती, या मुळेदाच्या आजारावर एक औषध या ठिकाणी मला माहीत आहे आणि ती माहिती मी आपल्यासमोर सांगत आहे. तर त्या मुळेद औषधाचं औषधावरती हे धोत्रा आहे. हा धोत्रा दोन प्रकारचे धोत्रे आहेत, एक पांढरा धोत्रा असतो आणि एक काळा धोत्रा. तर हा काळा धोत्रा आहे आणि ह्या काळा धोत्रा खाल्ल्याच्या नंतर मुळेद चांगला बरा होतो. तर पाच दिवसामध्ये ह्याचा रिझल्ट येतो आहे. ह्या पाच दिवस हे पानं खाल्ल्याच्या नंतर रिझल्ट येतो आहे. आणि हे पानं झोपेतून उठल्याच नंतर, तोंड धुतल्याच्या नंतर, चहा न पिता, जेवण न करता खायचे. ते कसे खायचेत आणि कसा यूज वापर करायचा ह्याचा मी तुम्हाला सांगतो. प्रथम आपण हे पानं धुवून घ्यायचेत आणि धुवून झाल्याच्या नंतर लिंबू घ्यायचं आहे आणि लिंबाची अर्धी फोड अर्धी फोड घेऊन त्या लिंबाचा रस थोडा खाली नॉर्मली टाकायचा आहे. आणि ह्या पानाचा निघणारा जो रस आहे तो रस पूर्णपणे ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तीन पानाचा टाकायचा आहे फक्त. जशी ताकद असेल, जसं आपलं शरीर असेल त्या माध्यमातून तीनच्या पुढं पाच पानाच्या आतमध्ये घेऊ शकता. टाकून हे दररोज पाच दिवस खायचा आहे आणि पाच दिवसाच्या नंतर याचा रिझल्ट आपल्याला लगेच कळेल. हा वनस्पती आयुर्वेदिक औषध असून ह्याचा कोणताही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे. आणि हा हो एक सांगायचं महत्त्वाचं, हे खाल्ल्याच्या नंतर हे खाल्ल्याच्या नंतर थोडंफार चक्कर आल्यासारखे, धुंदी आल्यासारखे होईल शरीराला आणि घाबरून जायसारखं काय नाही, हे जे काही घाबरायसारखं कारण नाही. हे लगेच पाच दहा मिनटामध्ये बरं होईल. आणि ही माहिती ज्या माणसांना मुळे दे अशा माणसापर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावी. ही माहिती मी या भेंडटाकळी गावातून Kailas Wavhal आपल्यासमोर आपल्याला सांगत आहे. या भेंडटाकळी गावातील मुळेद आजारावरचा पन्नास टक्के लोकांचा आजार या ठिकाणी बरा झाला. कोंब असेल, या मुळेद आजारावरचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्या प्रत्येक आजारावर वेगवेगळ्या प्रकारावर हा हे धोत्र्याचं महत्त्व मी आपल्यासमोर सांगितले. आणि हे धोत्र्याचं पान, हे रस ह्याच्यामध्ये टाकून पाच दिवस कंटिन्यू खायचा आहे, चहा न पिता खायचा आहे आणि ह्याचा रिझल्ट आपल्याला लगेच कळेल. ज्या माणसांना मुळेद आहे अशा माणसांना खूप त्रास होतोय, तर ही माहिती माझ्यापर्यंत पोहोचली होती. तशीच मी आपल्याला समोर आपल्यासमोर सांगत आहे. तशीच आपणही दुसऱ्यांची मदत करावी, जास्तीत जास्त लोकांना लोकांपर्यंत शेअर करावी. आपले मित्र असतील, आपले नातेवाईक असतील, जे गरजू लोक असतील, ह्यामुळे आजाराचे जे गरजू लोक असतील त्या गरजू लोकांपर्यंत माहिती पोहोचावी अशी मी आपल्याकडून आशा धरतो आणि थांबतो.